Tariffs म्हणजे आयात कराचा वापर इतक्या प्रभावी शस्त्राप्रमाणे जगात या अगोदर कुणीच केला नसेल, जसा वापर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या करत आहेत. जगातल्या प्रत्येक देशाला पूर्वी अमेरिका तेलासाठी समोरच्या देशात सैन्य घुसवण्याची किंवा तिथली सरकारं उलथवून लावण्याची धमकी द्यायची, पण आत्ताचं अमेरिकन सरकार थोडंसं वेगळं आहे. ते प्रत्येकाला एकच धमकी देत आहे, ते म्हणजे तुमच्यावर आम्ही टॅरिफ लावू, म्हणजे आयात कर लावू. आणि अशा प्रकारे टॅरिफ लावताना डोनाल्ड ट्रम्प आपला मनमानी कारभार करत आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झालो म्हणजे आपण काहीही करू शकतो असा समज त्यांनी करून घेतलेला आहे. अमेरिकेत संसद आहे म्हणजे तिथली काँग्रेस वगैरे काही आहे हे ते विसरलेले दिसत आहेत. त्यामुळं आपल्याला जे वाटेल ते अगोदर करायचं, पुढचं पुढं बघून घेऊ म्हणून ढकलून द्यायचं असं त्यांचं काम आहे. त्यामुळं काल अमेरिकेतल्या एका फेडरल अपिलेट कोर्टानं ट्रम्प यांच्या धोरणालाच बेकायदेशीर ठरवून टाकलं आणि कोर्टानं असं देखील म्हटलं की जगातल्या सगळ्याच देशांच्या विरुद्ध संसदेची परवानगी न घेता अशा प्रकारे टॅरिफ म्हणजे आयात कर लावणे चुकीचे आहे आणि त्याला ज्या कायद्याचा आधार दिला जातोय तो आधारच चुकीचा आहे. त्यामुळे ट्रम्प यांना हा एक जबरदस्त झटका आहे असं मानलं जातंय. याचा परिणाम आता काय होईल? ट्रम्प यांनी आतापर्यंत जगातल्या सगळ्या देशांच्याकडून जो टॅरिफ कलेक्ट केलाय, आयात कर कलेक्ट केलाय, त्याचं काय होईल? अमेरिकेतल्या आयातदारांच्यावर काय परिणाम होईल? ट्रम्प यांच्याकडे आता काय पर्याय शिल्लक आहेत, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. अमेरिकेतले काही छोटे उद्योग आणि अमेरिकेतल्या काही राज्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या या टॅरिफ लावण्याच्या धोरणाच्या विरोधात अमेरिकेतल्या कोर्टामध्ये दावा दाखल केला होता. त्यावेळी अमेरिकेतल्या अपील कोर्टाने काल एक निर्णय दिलाय, ज्यामध्ये मी वर म्हटलं तसं कोर्टानं सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी जे टॅरिफ्स लावलेत, आयात कर लावलेत, ते चुकीच्या पद्धतीने लावलेत आणि अशा पद्धतीने आयात कर लावण्यासाठी देशामध्ये आणीबाणी घोषित करावी लागते. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत आपल्या मनानेच आणीबाणी घोषित केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेचा सगळ्या जगाबरोबर होणारा जो व्यापार आहे त्या व्यापारामध्ये अमेरिकेला तोटा होतोय, मग या तोट्यामुळे देशात आणीबाणीची परिस्थिती निर्माण झालेली आहे, म्हणून त्यांनी फेब्रुवारीमध्येच अमेरिकेत आणीबाणी घोषित करून टाकलेली आहे. आणि या आणीबाणीच्या जोरावर त्यांनी मनाला येईल तसे आयात कर जगातल्या प्रत्येक देशावर लावायला चालू केलेले आहेत. त्यासाठी त्यांनी International Emergency Economic Powers Act 1977चा आधार घेतलाय. त्या आधारे त्यांनी सुरुवातीला भारतावर 25%, लाओस नावाच्या देशावर 40%, अल्जेरियावर 30% आणि इतर अनेक देशांच्यावर टॅरिफ लावले होते. भारतावर नंतर जो 25% टॅरिफ लावला तो वेगळा भाग आहे, तो यामध्ये कव्हर होत नाही. अशा पद्धतीने 2 एप्रिलला डोनाल्ड ट्रम्प यांनी जगातल्या सगळ्या देशांच्या विरुद्ध टॅरिफ जाहीर केला आणि त्याची एक यादीच मीडियामध्ये येऊन प्रसिद्ध केली होती. नंतर काही दिवसांनी त्यांनी हे आयात कर 90 दिवसांसाठी पुढे ढकलले, पण त्याचे 90 दिवस मागच्या ऑगस्ट महिन्यात संपल्यानंतर 9 ऑगस्टला त्यांनी जगातल्या सगळ्या देशांच्यावर परत एकदा टॅरिफ लावायला सुरुवात केली. त्यांचं असं म्हणणं होतं की जगातल्या ज्या ज्या देशाबरोबर व्यापारात अमेरिकेला तोटा होतोय, म्हणजे ट्रेड डेफिसिट होतोय, त्या प्रत्येक देशाविरुद्ध त्यांनी आयात कर लावला. याच प्रकरणाचा निकाल काल 29 ऑगस्टला अमेरिकेत लागला. यामध्ये कोर्टानं ट्रम्प यांचे आयात करच बेकायदेशीर आहेत असं सांगतानाच त्या आयात करांना ताबडतोब बंद करायची ऑर्डर मात्र दिलेली नाही. म्हणजे आयात कर चालू राहणार आहेत आणि ट्रम्प यांना वरच्या कोर्टात म्हणजे अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात जायला 45 दिवसांची मुदत दिलेली आहे. म्हणजे 14 ऑक्टोबरपर्यंत डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टात जाऊन आपली बाजू मांडू शकतात आणि आपले टॅरिफ्स त्या तारखेपर्यंत तसेच चालू ठेवू शकतात. अपील कोर्टाने हा निर्णय देताना 7 विरुद्ध 4 मताने हा निर्णय जाहीर केला होता. भारतात जसं कोणतेही कायदे करायचे असतील तर भारताच्या संसदेमध्ये, लोकसभेत, राज्यसभेत तो कायदा संमत व्हावा लागतो. जर राज्यांच्या बाबतीत म्हणाल तर विधानसभेमध्ये तो संमत व्हावा लागतो. तशाच पद्धतीनं अमेरिकेमध्ये देखील तिथल्या संसदेची म्हणजे काँग्रेसची संमती घ्यावी लागते. विशेषतः कोणत्याही प्रकारचे कर लावायचे असतील, आयात कर लावायचे असतील तर त्या पद्धतीचे कायदे करायचा अधिकार अमेरिकेच्या काँग्रेसला म्हणजे तिथल्या संसदेला आहे. फक्त राष्ट्राध्यक्ष आपल्या मनाने अशा प्रकारचे निर्णय घेऊ शकत नाहीत. म्हणून कोर्टाने असं म्हटलं की डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांनी दिलेल्या अधिकारांपेक्षा जास्तीचे अधिकार आपल्या मर्जीने चुकीच्या पद्धतीने वापरलेत आणि त्यासाठी IEEP act 1977चा जो वापर केलाय तो वापरच चुकीचा आहे. कारण अमेरिकेत आणीबाणी घोषित करण्यासाठी कोणतीही परिस्थिती नाही. या अगोदर 28 मेला कोर्ट ऑफ इंटरनॅशनल CIT मध्ये देखील या प्रकरणाचा निकाल ट्रम्प यांच्या विरुद्धच लागला होता. त्यांनीही सांगितलं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेले आयात कर बेकायदेशीर आहेत. आता इथे एक गोष्ट क्लिअर करून घ्यायला पाहिजे, ती म्हणजे जर अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाने डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेले आयात कर बेकायदेशीर आहेत असं म्हटलं तर काय होईल? कारण आतापर्यंत मागच्या 5-6 महिन्यात जेव्हापासून त्यांनी हे आयात कर लावले तेव्हापासून जुलै 2025 अखेर अमेरिकन सरकारने 159 बिलियन डॉलर्स एवढी रक्कम आयातदारांच्याकडून वसूल केलेली आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट समजा भारतातून 100 रुपयाची वस्तू अमेरिकेत जात असेल तर अमेरिकेने त्यावर 50% टॅरिफ लावला तर त्या वस्तूची किंमत होते 150 रुपये. अमेरिकेत ते 150 रुपये आयात करणारा व्यक्ती भरत असतो आणि त्याचा वरचा 50%चा जो टॅक्सचा भाग आहे तो सरकारकडे जमा करत असतो. जर सुप्रीम कोर्टाने ट्रम्प यांच्या विरोधात भूमिका घेतली तर हा 50%चा भाग अमेरिकेतल्या आयातदारांना सरकारकडून परत वसूल करून द्यावा लागेल. आणि या आयातदारांनी लाखो अमेरिकन लोकांच्याकडून जी एक एक्स्ट्रा कॉस्ट घेतलेली आहे त्याचं काय, हा प्रश्न मग इथं उपस्थित होणार आहे. त्यामुळे पुढच्या कोर्टात जाऊन हरणं डोनाल्ड ट्रम्प यांना परवडणार नाही. त्यांनी त्यांच्या ट्रुथ सोशल या सोशल मीडिया साईटवर लिहिलंय की कोर्टानं हा एकतर्फी निर्णय दिलाय, पण शेवटी काहीही करून अमेरिकेचा विजय होणार आहे वगैरे वगैरे. थोडक्यात त्यांना असं म्हणायचं आहे की ते जे करत आहेत ते अमेरिकेच्या फायद्याचं आहेत, पण अमेरिकेमध्ये जे अमेरिकेच्या व्यवसायांची पांगुळलेली अवस्था झालेली आहे, अमेरिकेतले फायनान्शियल मार्केट्स कोसळत आहेत, अमेरिकेचा विकास दर कमी होतोय, अमेरिकेतल्या सर्वसामान्य लोकांच्यासाठी महागाईचा दर वाढत आहे, या सगळ्या गोष्टी होत असताना ट्रम्प यांच्या आयात कराचा अमेरिकेला काय फायदा होतोय हे फक्त ट्रम्प यांनाच माहिती. ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अशाच प्रकारे राष्ट्रीय आणीबाणी घोषित करून अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी टॅरिफ लावले होते. रिचर्ड निक्सन यांनी टॅरिफ लावताना 1917च्या ट्रेड विथ इनेमी ॲक्टचा, म्हणजे शत्रू राष्ट्रांच्या बरोबरच्या व्यापार कायद्याचा उपयोग करून हे टॅरिफ्स लावले होते आणि अमेरिकेतल्या डॉलरचं सोन्याशी असणारं नातं तोडून टाकलं होतं. पण ट्रम्प या ठिकाणी जे रेसिप्रोकल टॅरिफ लावतायत, म्हणजे तुम्ही आमच्यावर आयात कर लावता म्हणून आम्हीही तुमच्यावर आयात कर लावू, अशा पद्धतीने जो टॅक्स लावतायत तो इथं रद्द होऊ शकतो. भारतावर नंतर त्यांनी जो 25% वाढवून टॅरिफ लावलाय 27 ऑगस्टपासून, तो लावण्याचा अधिकार त्यांना या कायद्यातून मिळत नाही, तो दुसऱ्या कायद्यातून त्यांना मिळतो, म्हणून तो इथं ते तसाच ठेवू शकतात. पण अमेरिकेत राष्ट्रीय आणीबाणी घोषित करून चुकीच्या पद्धतीनं जे टॅरिफ्स त्यांनी लावलेले आहेत ते त्यांना लावता येणार नाही असं कोर्टाचं म्हणणं आहे. येत्या 14 ऑक्टोबरच्या अगोदर डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टामध्ये जातील आणि तिथे आपली बाजू मांडतील. त्यानंतर सुप्रीम कोर्ट काय भूमिका घेतं आणि त्याचा जगातल्या राष्ट्रांना आणि विशेषतः भारताला काय फायदा होतो हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. कारण ट्रम्प यांनी आता भारतावर 50% टॅरिफ लावला आहे, त्यापैकी 25% टॅरिफ तरी या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे बंद होऊ शकतो. यामध्ये काय काय अपडेट येतात त्यावर आपलं लक्ष राहीलच. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल, ट्रम्प यांच्या या मतलबी धोरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.